श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या दिवशी जन्माला आलेली मुलं ही खूप नशीबवान भाग्यशाली असतात हे जाणून घेणार आहोत. अशा मुलाच्या जन्माने आपल्या घरातील वातावरण तसेच आपल्या घरातील आर्थिक परिस्थिती सर्व काही बदलते, याबद्दलची देखील सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुमच्या बाळाचा जन्म देखील कोणत्या दिवशी झाला आहे आणि तुमचं बाळ कोणत्या बाबतीत नशीबवान आहे याविषयीची माहिती नक्की जाणून घ्या. तर आता सर्व माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण कोणत्या दिवशी जन्मलेली मुलं जास्त नशीबवान भाग्यशाली असतात तर याची सुरुवात आपण रविवारपासूनच करूया. रविवार, ज्या व्यक्तींचा जन्म हा रविवारी होतो तर त्यांच्यावरती सूर्यदेवताची कृपा असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती देखील होते. ह्या व्यक्तींचा स्वभाव मुळातच शांत स्वभावाचा असतो. त्याचबरोबर रविवारी जन्म घेणारी ही व्यक्ती किंवा बाळ कोणाच्याही कामामध्ये नाक खुपसत नाही आणि त्याच्या स्वतःच्या कामातसुद्धा कोणी नाक खुपसलेलं, कोणी त्याच्यामध्ये लुडबुड केलेली त्या व्यक्तीला अजिबात आवडत नाही. तो व्यक्ती दुसऱ्याच्या कामामध्ये अडथळा आणत नाही आणि त्याच्या कामामध्ये देखील कोणी अडथळे आणलेले त्याला अजिबात आवडत नाहीत. त्याचा प्रचंड त्याला राग येतो आणि त्याची चिडचिड होते. आता पुढचा वार आहे सोमवार. ज्या व्यक्तीचा जन्म हा सोमवारी होतो तर त्या व्यक्ती अत्यंत गोडबोल्या असतात, सतत हसमुख असतात, सतत खुश असतात, आनंदी असतात. त्या व्यक्ती तुम्हाला कधीही नाराज दिसत नाहीत, परंतु त्यांचा स्वभाव हा अतिशय चंचल असतो आणि त्यामुळं त्यांचे निर्णय हे सतत बदलत असतात. त्याचबरोबर सोमवारी जन्म घेणारी व्यक्ती कोणत्याही ठिकाणी गेली तर सर्व लोकात मिसळून जाते आणि अशी ही व्यक्ती आपल्या आईवरती खूप प्रेम करत असतात. म्हणजे सोमवारी ज्या व्यक्तीचा जन्म होतो तर त्या व्यक्तीचा आईवरती जरा जास्तच प्रमाणात जीव असतो. त्याचबरोबर आता जो दुसरा वार आहे तर तो आहे मंगळवार. मंगळवारी ज्या व्यक्तींचा जन्म होतो, ज्या बाळांचा जन्म होतो तर त्यांच्यावरती हनुमानांची कृपा असते. त्यामुळं हे बाळ स्वभावानं खूप चांगलं असतं, मात्र ते खूप हट्टी असतं. एखादी गोष्ट त्याला आवडली की ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. म्हणजे त्याच्यासाठी कितीही प्रयत्न करावे लागले तरी ते गोष्ट मिळवण्यासाठी ते प्रयत्न करतात, धडपड करतात.
तसेच मंगळवारी जन्मलेले बाळ इमानदार असते. दुसऱ्यांना हे लोक निस्वार्थपणे मदत करत असतात. कोणतेही परतफेडीची अपेक्षा न करता ते सर्वांनाच मदत करत असतात. आता जो पुढील वार आहे तर तो आहे बुधवार. ज्या व्यक्तींचा, ज्या बाळांचा बुधवारी जन्म होतो तर ते लोक शक्यतो धार्मिक कार्य करणारे असतात. त्यांची बुद्धी अत्यंत तेजस्वी असते आणि ते व्यक्ती अतिशय नशीबवान असते, भाग्यशाली असते. हे लोक आपल्या चाहत्यांची म्हणजेच आपल्या जवळच्या, आपल्या कुटुंबातील व्यक्तींची खूप काळजी घेतात. त्याचबरोबर हे लोक जास्तीत जास्त देवधर्म करण्यात मग्न असतात. त्याचबरोबर आपल्याकडून कोणत्याही व्यक्तीला इजा होणार नाही याची देखील ते विशेष काळजी घेत असतात. पुढील जो वार आहे तर तो आहे गुरुवार. ज्या व्यक्तीचा, ज्या बाळाचा गुरुवारी जन्म होतो तर त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्याच्यावर कितीही कठीण परिस्थिती आली, अडचण आली तरीसुद्धा त्यावरती मात कशी करायची हे गुरुवारी जन्मलेल्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे समजतं. दुसऱ्यावरती छाप कशी सोडावी हे त्यांना चांगलं जमतं. त्याचबरोबर कोणत्याही ठिकाणी गेली तर प्रत्येक व्यक्तीमध्ये म्हणजेच प्रत्येक ठिकाणी ते मिळून मिसळून राहतात, सर्वांशी मिळून मिसळून आनंदाने राहतात. त्याचबरोबर कोणत्याही ठिकाणी गेले तर ते आपला ठसा त्या ठिकाणी उमटवतात. हे त्यांच्या वागण्यातून समोरच्या व्यक्तीला तो लगेच समजतं आणि समोरची व्यक्ती त्यांच्यावर आपोआप इम्प्रेस होते. त्याचबरोबर पुढील जो वार आहे तर तो वार आहे शुक्रवार. शुक्रवारी ज्या बाळांचा म्हणजेच ज्या व्यक्तींचा जन्म होतो तर त्या व्यक्ती अतिशय बुद्धिवान असतात. त्याचबरोबर त्यांच्यावरती कितीही संकटं आली, कितीही इडापिडा आल्या तरी ती सहन करण्याची शक्ती, ताकद त्यामध्ये असते. कारण शुक्रवारी जन्मलेले बाळ हे व्यक्ती ही भाविक असते. भावनेला त्यांच्या जीवनामध्ये खूप महत्त्व असतं. त्याचबरोबर त्यांची तुम्ही कितीही चेष्टा मस्करी करा, ते कधीच त्याला सिरियसली घेत नाहीत. तुम्ही काहीही जरी बोललं तर ते हसण्यावारी घेऊन जातात. त्या अशा व्यक्ती म्हणजेच शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्ती जिंदादिल व्यक्ती असतात. या विचाराने खूप स्थिर असतात. म्हणूनच त्यांच्या मनात काय चाललेले आहे तर ते तुम्ही कितीही जाणून घेण्याचा प्रयत्न केला तरी या शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्तींच्या मनामध्ये काय चाललं हे आपल्याला कधीही कळत नाही. कोणतीही गोष्ट ते हसण्यावारी घेऊन जातात. त्याचबरोबर आता शेवटचा जो वार आहे तर तो वार आहे शनिवार. शनिवारी ज्या व्यक्तीचा, ज्या बाळाचा जन्म होतो तर त्याच्यावरती शनिदेवाची कृपा ही नेहमी असते. त्याच्यावर शनिग्रहाचा प्रचंड प्रभाव आढळतो. या व्यक्ती अगदी मनमौजपणे जगत असतात. एखाद्याला त्यांनी वचन दिलं तर ते वचन ते कधीच तोडत नाहीत. दुसऱ्यांची मनं जिंकून घेणारे असतात, सतत हसतमुख असतात आणि एक प्रकारचे चैतन्य त्यांच्यामध्ये असते. जिथे जातात तिथल्याच लोकांमध्ये ते मिळून मिसळून जातात आणि म्हणूनच लोक त्यांच्यावरती देखील तितकंच प्रेम करत असतात. त्याचबरोबर ते आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींची देखील विशेष काळजी घेत असतात. त्याचबरोबर आपल्या कोणत्याही व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये त्यांना यश प्राप्त होत असतं. कोणतंही काम हाती घ्यायला जावा तर त्या प्रत्येक कामामध्ये त्यांना यश प्राप्त होत असतं.
तर अशा प्रकारे आता आपण 7 वार जे आठवड्यामध्ये असतात तर या आठवड्यातील 7 वारांपैकी कोणत्या दिवशी कोणतं बाळ जन्मल्यावरती त्याच्यासोबत कोणकोणत्या गोष्टी घडतात, हे बाळ कसं असतं, त्याचा स्वभाव कसा असतो, त्याचबरोबर कोणते कार्य तो कशा प्रकारे करत असतो याविषयीची अगदी थोडक्यात महत्त्वपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तर तुमच्या बाळाचा या 7 दिवसांपैकी कोणत्या दिवशी जन्म झालेला आहे हे नक्की जाणून घ्या. त्यानुसार तुमचं बाळ मोठं झाल्यावरती कसे असेल हे तुम्हाला नक्कीच समजेल. त्याचबरोबर आठवड्यातील प्रत्येक वार हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित असतो आणि त्यामुळं तुमचा ज्या दिवशी बाळाचा जन्म झालेला आहे तर त्या दिवशीचा जो वार आहे तर त्या देवी देवतांची कृपा तुमच्या बाळावरती नेहमी सदैव राहणार आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.